की मी 90 पासून सनी समजा गायरानामध्ये लढते. तर मी कोर्टामध्ये बी 10-15 वर्षे कोर्ट खेळले. ते कोर्टाचा मग त्या वकिलाचा मुलगा वारला म्हणून ते मी केस बंद केली. मला कोर्टाने न्याय द्यायला 3 एकर 20 गुंठे द्यावा म्हणून सर. तर इथं कमिशनर साहेब आणि कलेक्टर साहेब हे काही दखलच घेत नाही.
कोणतं गाव आहे तुमचं?
सोमठाणा, बदनापूर जिल्हा, तालुका जालना जिल्हा.
बरं. म्हणजे बदनापूर तालुक्यामध्ये सोमठाणा शिवारातील गट नंबर बरं बरं.
354. 354 मध्ये माझी जमीन असताना बी मी कसते, पण कसून बी तरी पण मला ते न्याय आणि मला 7/12 मध्ये माझं नाव घ्यायना.
किती? किती किती वर्षापासून कसता तुम्ही?
मी 90 पासून करते.
बरं बरं. तर मग किती जण आहे तुम्ही त्या 3 एकर
मी एकलीच आहे सर. म्हणजे बाकी लोकांच्या नावावर झालं आणि काही लोकांच्या झालं नाही. मी तेव्हापासून मी एकलीच लढते.
बाकीच्या लोकांच्या नावावर सातबारा झाला, तुमच्या नावावर नाही गेला.
झालं, आता सध्या त्यांच्या नावावर झाले. माझी तेव्हा म्हणजे मला ते समजलं की माझं दुखत होतं म्हणून सनी मी गेले नाही. मग ते राहिलं तर राहूनच गेले.
कोर्टाने काय आदेश दिला?
कोर्टाने बी आदेश दिला 3 एकर 20 गुंठे द्यावा म्हणून.
मग तुम्ही तहसीलदार, तलाठी यांना दाखवला का?
सगळ्याला मी लेटर दिलेली आहे.
काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं काहीच म्हणणं नाही. ते मला तात्पुरते अहवाल देते, त्याच्यावरच समाधान माझी करते.
माझं पुढचं पाऊल तुमचं काय राहणार आहे?
माझा हे म्हणायचा उद्देश आहे की आता मला यायनं मी उपोषणाला दोनदा बसले. एकदा जालन्याला बसले, त्यानं तो तातडीचं म्हणे आमच्याकून संचेल्या हरवल्या म्हणे. मग आमचं म्हणण्याचा भाग आला माझ्याकडे त्या तुमच्याकडे का नाही आहे? मग तुम्ही जातीन पैसे घेऊन सनी त्या गायब केल्या, असा माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे. तर मग त्यांनी काय म्हणलं म्हणे की पैसे घेऊन आम्ही नाही केल्या, पण आम्ही तरी पण शोधतोय. पण ते शोधायच्या तिथीमध्ये नाही, तहसीलदार मॅडम बी नाही शोधित आणि त्यांच्या हाताखालचे बी नाही शोधित. मग मी असं म्हणून सनी मग माझा आता असं म्हणण्याचा उद्देश आहे, आता हे काल आपलं हे झालं 15 ऑगस्ट, मी ग्रामपंचायतमध्ये किंवा शाळामध्ये जाऊन मी झेंडा फडकीत असते, पण ह्या बारचीनं मला उपोषणमुळं मला काही त्याचे काही मला लाभ मिळाला नाही. मग हे माझं म्हणणं आहे कमिशनरनं ही दखल तो तातडीची घ्यावा आणि मला 7/12 मिळवून द्यावा.
दखल घ्या. ठीक.
कालपासून उपोषण चालू आहे, तुम्हाला काही प्रशासनाच्या लोकांनी काही भेट वगैरे दिली का?
काहीच नाही. पोलीस लोक आले, फक्त नाव नोंदून नेलं.
प्रशासकीय अधिकारी कोणीच नाही
आलं. आणि शिवाय एवढ्या पावसामध्ये आम्ही ह्या पाण्यामध्ये बसेले, आम्हाला या यांनी कोणीच दखल नाही घेतली.
बरं, ठीक आहे.
इकडं कोणी बघायला नाही आलं तुमच्या?
कोणीच नाही. मग आमचं हेच म्हणणं आहे की तहसीलदाराला आणि कलेक्टर साहेबाला हीच माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की मला यायनं 7/12 तो तातडीचा द्यावा.
काय नाव आपलं?
शोभाबाई धर्मा घोरपडे.